नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता आणि बहिणींचं स्वागत आहे. बघा, तिसरा हप्ता कधी भेटणार आहे याची नवीन तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आलेला आहे. पहिले आपल्याला सांगण्यात आलं 14 तारखेला पैसे भेटतील, त्यानंतर सांगण्यात आलं 17 तारखेला पैसे भेटतील, त्यानंतर सांगण्यात आलं 19 तारखेला पैसे भेटतील. तर या सर्व तारखा फेल झालेल्या आहेत, सर्व तारखा फेल झालेल्या आहेत. आता नवीन तारीख आलेली आहे आणि 100% आता त्याच तारखेला पैसे भेटणार आहेत. तर बघा, ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या वेळेत पैसे भेटणार आहेत, त्या तारखेला कोणत्या वेळेत पैसे भेटणार आहेत ते देखील जाहीर करण्यात आलं आहे. तर 14 असो, 17 असो, 19 असो, या तारखेला पैसे भेटणार नाहीत. आता नवीनच तारीख आलेली आहे, ती तारीख जाणून घ्या आणि कोणत्या वेळेत पैसे भेटणार आहेत ते देखील जाणून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात मोठी अपडेट आताची. सर्वांनी लाईक करा बरं या व्हिडिओला, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. आता पहा, तुम्हाला जरी अगोदरचे जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये भेटले असतील आणि बाकीच्यांना अजूनपर्यंत 1 रुपया पण भेटला नसेल तर अशा सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला आता एक नवीन तारीख आली आहे, त्या तारखेला सर्वांना पैसे भेटणार आहेत आणि कोणाला पैसे भेटतील आणि कोणाला पैसे भेटणार नाही ते देखील यामध्ये आहे. सर्व माहिती आपण जाणून घेऊयात. चला आता आपण संपूर्ण अपडेट बघूयात. हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खुशखबर आहे, लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार तिसऱ्या हप्त्याचे पैसे. फक्त आता हे फक्त का दिलं आहे ते देखील यामध्ये एक महत्त्वाची माहिती आहे, फक्त असं इथे म्हटलेलं आहे. आता समजून घ्या ही माहिती काय आहे. ओके, म्हणजे ही अपडेट बघितल्यानंतरच तुम्हाला हे सर्व गोष्टी समजणार आहेत. चला आपण आता संपूर्ण अपडेट बघूया. हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून 2 हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. 2 महिन्याचे जे पैसे आहेत ते खात्यात जमा झाले आहेत. 3000 रुपये पहिले महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. परंतु आता महत्त्वाचं आहे, हा जो तिसरा हप्ता असणार आहे यामध्ये ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपया पण भेटला नाही त्यांना देखील पैसे भेटणार आहेत आणि ज्यांना 2 हप्ते पहिले भेटले आहेत त्यांना देखील पैसे भेटणार आहेत. आणि हे बघा, इथे स्पष्ट सांगितलेलं आहे, हे बघा, 1 कोटीहून अधिक अर्ज यासाठी स्वीकारण्यात आले आहेत, म्हणजे अप्रूव्ह झालेले आहेत. चला तुम्हाला अजून एक महत्त्वाची माहिती मी सांगतो की या तिसऱ्या हप्त्यात कोणाकोणाला किती पैसे भेटतील हे देखील जाणून घेणं खूपच गरजेचे आहे. बघा, 1500 रुपये कोणाला भेटतील, 1500 रुपये आणि 4500 रुपये कोणाला भेटतील हे समजून घेणं खूपच गरजेचे आहे. बघा, ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते 3000 रुपये भेटले असतील तर त्यांना 1500 रुपये भेटणार आहेत. तसेच 1 सप्टेंबर नंतर ज्यांनी फॉर्म भरला आहेत त्यांना पण 1500 रुपयेच भेटणार आहेत. परंतु 31 ऑगस्टच्या पहिले ज्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचे फॉर्म तेव्हा मंजूर झाले आहेत त्यांना ते लकी आहेत, त्यांना 4,500 रुपये भेटतील. आलं लक्षात? असा हा नियमप्रमाणे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चला पुढे महत्त्वाची माहिती अजून आपण समजून घेऊया. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. जाणून घ्या याबाबत सविस्तर माहिती. आता बघा, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. हे पहा, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल की तिसरा हप्ता कधी पडणार आहे, कारण अनेक तुम्हाला यूट्यूबर्स जे आहेत ते तुम्हाला वेगवेगळी माहिती देत आहेत. कोणी सांगत आहे या तारखेला, कोणी सांगत त्या तारखेला, असं संपूर्ण तुम्ही कन्फ्यूज झालेला आहात. ओके, आता खरी अपडेट इथे तुम्हाला समजून जाणार आहे. निर्णयप्रमाणे काय तारीख आहे, जी तारीख आहे ती तारीख मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे वेळ पण खूपच महत्त्वाचं आहे. त्यांनी तारीख पण जाहीर केलेली आहे आणि वेळ सकट ती तारीख आलेली आहे की कोणत्या वेळेत तुम्हाला पैसे भेटणार आहेत. हे बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनाच मिळणार आहे. जे महिला पात्र आहेत, ज्यांचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे, अप्रुव्हल झालेला आहे, त्यांनाच हे पैसे भेटणार आहेत. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे, ज्यांच्या बँक खात्यात DBT enable आहेस, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमचं जे काही बँक खातं आहे ते आधार कार्डशी लिंक असणे खूपच गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यात पाहायला मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे DBT enable असणे पण खूपच गरजेचे आहे, DBT सक्रिय असणे पण खूपच गरजेचे आहे, नाहीतर ते पैसे तुमच्या खात्यात दिसणार नाहीत. तुमचं फॉर्म जरी अप्रुव्हल असेल आणि ते DBT enable नसेल, आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला हे करावंच लागणार आहे. DBT enable आणि बँक खाता आधार कार्डशी लिंक, आधार सीडिंग करणं खूप गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला पैसे भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. चला पुढे महत्त्वाची माहिती जाणून घ्या. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सर्व महिलांना पडला आहे. आता त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर हे पहा, माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता 14 ऑगस्ट 2024ला देण्यात आला आहे. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या पैशाची तारीख आणि वेळ समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता बघा, इथे तारीख देण्यात आलेली आहे, महत्त्वाची जी तारीख आहे ती नीटपणे समजून घ्या. हे बघा, तिसरा हप्ता 15 सप्टेंबर 2024 सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवरती याबाबत अधिकृत माहिती दिली नाही. जरी वेबसाईटवरती ही माहिती दिलेली नसेल तरीही 15 तारखेला तुमच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत एवढं गॅरंटीने ही माहिती समोर आलेली आहे. 15 सप्टेंबर ही जी तारीख आहे ही 17 आणि 19 तारखेच्या अगोदर येते, त्यामुळे 15 सप्टेंबर सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी म्हणजे 4 वाजण्यापूर्वी सर्व महिलांच्या खात्यात पैसे पडणार आहेत, वाटप केली जाणार आहे. ओके, मग ज्यांना 4,500 रुपये भेटतील त्यांना 3 हप्त्याचे 4,500 रुपये भेटतील, काही जणांना 1500-1500 रुपये पाहायला मिळणार आहे. ओके, पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती आहे बरं, व्हिडिओ मिस करू नका. 14 सप्टेंबरला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं बोललं जात आहे, त्यामुळे सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहावी लागणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केल्यानंतर अनेक महिलांनी शंका उपस्थित केली आहे. काही महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नसल्याचं समजतंय. अशा लाभार्थ्यांनी सर्वात आधी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे आणि DBT enable करावं. आता बघा, तुम्हाला इथे सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही DBT enable करा आणि आधार कार्ड बँकेशी लिंक करा, म्हणजे आधार सीडिंग करा. हे तुम्हाला महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला काहीच करायची गरज नाही, सीधं तुम्ही बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर eKYC नावाचा फॉर्म असतो. eKYC नावाचा फॉर्म भरल्यानंतर लगेचच 2 किंवा 3 तासात ते एनेबल होऊन जातं आणि लगेच तुमच्या खात्यात लाडकी बहीण किंवा इतर स्कीमचे पैसे लगेच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, कारण DBT तुमचं एनेबल होणार आहे आणि तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे लगेच पाहायला मिळणार आहेत आणि त्वरित तुम्ही ते पैसे देखील काढू शकता बँक खात्यातून. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अतिशय दमदार माहिती होती आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तारीख आलेली आहे 15 सप्टेंबर. 15 सप्टेंबर रोजी 4 वाजण्यापूर्वीच, म्हणजे 15 सप्टेंबर सकाळपासूनच फॉर्म भरायला, सॉरी फॉर्म म्हणतो मी, 15 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच पैसे वाटप होणार आहे. सर्वांच्या खात्यात पैसे पडून जाणार आहेत आणि 4 वाजण्यापूर्वी सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. ओके, ही सर्वात मोठी अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. धन्यवाद.